शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेला आहोत. तुम्ही पाहू शकता बैल बाजार खूप चांगल्या प्रमाणात भरलेला आहे. विशेष म्हणजे इथं शर्यतीचे बैल जास्त प्रमाणात आलेले आहेत. शेत म्हणजे शेती कामाचे सुद्धा बैल आहेत. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे किंवा व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर दिलेले आहेत. तुम्ही नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. तुम्हाला जर इथं येऊन बैलजोडी खरेदी करायची असेल तर या बैल बाजाराचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आणि तुम्हाला एक विनंती राहील, आपल्या चॅनलवरती जर सर्वप्रथम तुम्ही बैल बाजाराचा व्हिडिओ पाहत असताल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण दर सोमवारी जो व्हिडिओ टाकतोय तो सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमच्या युट्यूबवरती पाहायला भेटेल. त्याचप्रमाणे आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. काय किंमत सांगितली हो? किंमत किती सांगितली गोऱ्यांची?
1 लाख रुपये.
1 लाख. कुठाले?
नारायणगाव.
नारायणगावचे. नाव काय तुमचं?
यमुना जाडसर.
यमुनाजी आडसरे. किती जाती आहेत? किती जाती आहेत?
आदत आहे आज.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. पळवलेले आहेत का?
हा.
फायनल किती सांगणार? फायनल किती सांगणार जोडीचे?
फायनल 10-20 कमी.
10-20 कमी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना. मोबाईल नंबर आहे का?
नाही ना, तो पुवार गेला कुठे त्याला माहिती आहे, मोबाईल तो काय वाचता येईना काय एवढं.
कसे दिले?
आपल्याला कसं घोड्यात इकडून जाऊ ना सरायचे बैल पाहून, इकडून जाऊ ना सरायचे बैल पाहून जाऊ ना सरायचे.
कुठले तो बैल?
बैल मंचरची.
मंचरचे आहेत. किती आणले होते?
हा, 10 11 होते.
10 11. राहिले किती?
हा, राहिले नाही काही, सगळे दिले.
सगळे दिलेत. कसे कसे दिले?
28 29च्या भावाने दिले सगळे.
हा, शर्यतीचेच आहेत का सगळे?
हा, सगळे शर्यती दिले.
आणि तो पड्याला
पडेल पण तो आवताचा इकडचा शेती कामाचा तो दिलेला आहे 35ला.
आवताचा, त्याची काय किंमत सांगितली? 35 ला दिलाय.
हो,
कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडं?
सगळे असतात.
व्यापारी.
हा, व्यापारी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
नाव प्रसाद बारे, मोबाईल नंबर 99759678.
हा, काय किंमत सांगितली हो जोडीची? 50,000. कुठले आहेत बैल? आ कुठं आली ती? खेड तालुका. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत. फायनल काय सांगणार याची? 45. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
विलास वाळू 957947.
काय किंमत सांगितली जोडीची?
सांगा 65,000.
65,000. फायनल काय सांगणार?
फायनल जाऊ 61 भरून देऊ.
हा, 61 पर्यंत.
61 भरून.
कुठले आहेत बैल?
बैल खरसुंडी.
खरसुंडी. कुठं आली होती?
खरसुंडी कर्नाटक. ए बरा हे नोट चल, हे नोट म्हणलं.
कर्नाटक. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9665 753505.
हा, किती बैल आणले होते?
सोपान गुंडा. बैल 6 आणली होती.
6 आणले होते. राहिले किती?
4 दिली, 2 राहिली.
2 राहिलेत. काय सांगितली किंमत? 50,000. कुठला आहे बाई? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी. एकच आणला होता, एक संपला. तो कसा दिला? याची फायनल किती सांगणार?
फायनल 45.
कसं आहे दाती? जुळलाय. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
सुरेश कडलक 8605391230.
हा, काय किंमत सांगितली हो जोडीची?
45,000.
45,000. कुठले आहेत बैल?
कडदे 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 कडदे.
कर्जतचे. कुठं आले ते?
चासकमान धरण.
चासकमान धरण. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. फायनल किती सांगणार यांचे?
फायनल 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 35,000.
हा, 35.
35,000.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
9730361984.
हॅलो, MH 12 GT 2989 छोटा हत्ती. PC बँकेसमोर गाडी लागलेली, ज्याची गाडी असेल त्यांनी बाजूला काढून गेले. MH 12 19.
चला काय
घबरे.
का मारायचे बिल्ले? बिल्ले का मारायचे?
बिल्ले मारावं लागा तिथे बाजारात.
तुम्हाला सांगितलं नाही का? पण का मारायला चालले?
मार्केट कमिटीने कार्ड आहे.
मार्केट कमिटीने काढले. बर, काय किंमत सांगितली हो? 35,000. कुठला आहे? मुंबईचा आहे. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी का शेतकरी? शेतकरी आहेत. एकच आणला होता?
हो, तीन आणले.
तीन आणलेत. याची फायनल किती सांगणार? फायनल 30 पर्यंत होईल. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
83
हा हा.
04 80 85.
काय किंमत सांगितली हो जोडीची? 90,000. कुठले आहेत बैल? चाकणचे. दोनच आणलेत का? चार होते, दोनच राहिले. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
76 72 32 21 65. रघुनाथ तानाजी बघ चाकण.
संपले का सगळे?
हा.
किती आणले होते?
होती 9-10 होते.
किती राहिले?
राहिले दोनच राहिले.
दोनच राहिले.
हा, सांगा यांचं 65,000 रुपये.
काय किंमत सांगितली यांची? 65. आणि हे बाकीचे
बाकी ज्याचा दिले आता काय सांगावं त्यांचा.
फायनल किती सांगणार यांचे?
हा, फायनल 55 आलंच द्यायचे.
फायनल किती सांगणार यांचे? 55 आल्यावर द्यायचे. मोबाईल नंबर सांगा ना.
9970 16 89 28.
हा, तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या ज्या आपल्या व्हिडिओबद्दल प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.